आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते network.
Association of Surgeons of India, Association of Minimal Access Surgeon of India, Poona Surgical Society आणि सिद्धकला हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने व डॉक्टर नरेंद्र विजय लोहकरे यांनी घेतलेल्या पुढाकाराने थायरॉइड या विषयावर कंटिन्युइंग मेडिकल एज्युकेशन या शैक्षणिक मालिकेअंतर्गत 8 सप्टेंबर 2024 रोजी सिद्धकला हॉस्पिटल, मंचर येथे आंतरराष्ट्रीय हायब्रिड कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेचा लाभ देश विदेशातील एकूण 400 डॉक्टरांनी घेतला. ह्यात भारताव्यतिरिक्त बांगलादेश, पाकिस्तान, Iran, Iraq, Hungary, Egypt, Indonesia, Kenya, Malaysia, Nepal, Qatar, Saudi Arabia, Serbia, Sri Lanka या देशांतील डॉक्टरांचा समावेश आहे. सर्जिकल इंडस्ट्रीतील सर्वोत्कृष्ट कॉन्क्लेव्हचे सिद्धकला हॉस्पिटलची टीम आणि ह्या सीएमईचे लाभार्थी साक्षीदार होते. उद्दिष्टे होती की ग्रामीण पहिली कार्यशाळा, थायरॉइड ह्या विषयावर ग्रामीण भारतातील पहिली कार्यशाळा घेणे, ग्रामीण भागात रुग्णसेवा देत असताना जी आव्हाने समोर असतात त्या आव्हानांवर मात करून हा उपक्रम राबवणे व शैक्षणिक उपक्रम थायरॉइडेक्टॉमी ही शस्त्रक्रिया ज्या तीन विविध पद्धतीने पार पाडल्या जातात त्या open approach, trans vestibular approach कार्यशाळेअंतर्गत ह्या शस्त्रक्रिया प्रथित यश आणि निष्णात निष्णात शस्त्रक्रिया विशारदांना पाचारण करून त्यांनी या शस्त्रक्रियांचे प्रात्यक्षिक दाखवले आहे. त्या सर्व पद्धतीने करून ते थेट प्रक्षेपित करणे, ज्यायोगे शिकण्याकरिता जे उत्सुक ते थेट शिकू शकतील. समाजातील आर्थिकदृष्ट्या कमकुवत वर्गातील रुग्णांकरिता अतिअल्प खर्चात ह्या शस्त्रक्रिया करणे. ही कार्यशाळा प्रथितयश डॉक्टरांच्या सहकार्याशिवाय यशस्वी झाली नसती. विनाशुल्क ह्या पारंगत सर्जनशी ही सेवा ग्रामीण रुग्णांकरिता दिली. डॉक्टर प्रवीण सूर्यवंशी, प्रेसिडेंट, यांनी ओपन अप्रोच वापरून शस्त्रक्रिया केली आहे, तर डॉक्टर समीर रेगे यांनी एक्सिलरी अप्रोच वापरून ही शस्त्रक्रिया केली. डॉक्टर नरेंद्र लोहकरे यांनी ट्रान्सओरल वेस्टिब्युलर अप्रोच वापरून ही शस्त्रक्रिया केली आहे. लॅबगुरू ह्या ऑनलाईन मंचावरून थेट प्रक्षेपण केल्यामुळे लाभार्थी विद्यार्थ्यांना थेट पाहून संवाद करणे आणि त्यांना प्रश्नांना उत्तरे मिळवता आली आहे. Doctor Jaising Shinde, doctor Sachin Naik, Head of Surgery, Mimar Medical College, Doctor Rakesh नेवे यांनी विद्यार्थ्यांना त्यांच्या व्यावहारिक अनुभवांबद्दल मार्गदर्शन केले. या उपक्रमाला डॉक्टर सुनील खिमसरा, डॉक्टर संतोष शिंदे, डॉक्टर प्रवीण कडधेकर, डॉक्टर संदेश गावडे, डॉक्टर जोशी यांनी उपस्थिती दर्शवली आहे. मंचरसारख्या ग्रामीण भागात लहान व्याप्ती असलेल्या रुग्णालयांत आव्हानांना सामोरे जात हा असा आंतरराष्ट्रीय दर्जाचा उपक्रम राबवताना सिद्धकला हॉस्पिटलच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम पार पडला. Bureau report, Ayub Shaikh, Manchar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.